कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं गेलं 1.5 वर्ष रविवारी महास्वच्छता अभियान राबवण्यात येतंय. आज सलग 67व्या रविवारी राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात 3 टन कचरा आणि प्लॅस्टिक गोळा करण्यात आलं.
कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या प्रेरणेतून दर रविवारी महास्वच्छता अभियान राबवण्यात येते. आज या मोहिमेचा 67वा रविवार होता. आजच्या अभियानात ज्येष्ठ नागरिक, स्वरा फाउंडेशनचे कार्यकर्ते अमित देशपांडे, अभिजित सकटे आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून सहभाग नोंदवला. आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. कसबा बावडा परिसरात विषारू वायू शोषून घेणाऱ्या झाडांचं रोपण करण्यात आलं. त्या परिसराची स्वच्छता करण्यात आली. या उपक्रमात स्वरा माजगावकर, पियुष घोलस्वार, निखिल पाडळकर, स्वप्नील उल्पे यांनी सहभाग घेतला. गंगावेशमधील शाहू उद्यानात स्वराज माजगावकर हिच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. हॉकी स्टेडियम, गोखले कॉलेज, जयंती नाला परिसर, लक्ष्मीपुरी, कावळा नाका, मध्यवर्ती बसस्थानक, हुतात्मा स्मारक परिसरात स्वच्छता करण्यात आली. आजच्या मोहिमेत 3 टन कचरा आणि प्लास्टिक गोळा करण्यात आलं.